सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रविकांत तुपकर यांनी विजय घाटगे यांची घेतली रुग्णालयात भेट. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी छावा संघटनेचे विजय घाटगे यांची लातूर येथील रुग्णालयात भेट घेऊन विचारपूस केली.
यावेळी रविकांत तुपकर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्तेतील नेत्यांवरचा धाक कमी झाला असून गल्लीतले टपोरी छाप पोरं जसं वागतात तसे सत्तेतले नेते आता वागायला लागले असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतीच्या विरुद्ध दिशेने महाराष्ट्राची वाटचाल सध्या सुरू आहे. पण महाराष्ट्रातला सुज्ञ माणूस हे खपवून घेणार नाही, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
झालं का तुमचं? काय नेमकी चर्चा झालेली आहे, काय एकूणच या गोष्टीवर तुमचं म्हणणं आहे?
विजयकुमार घाडगे पाटील हे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि चळवळीतलं एक नेतृत्व आहे, आमचे मित्र आहेत. त्यांना जी काही मारहाण लातूरमध्ये राष्ट्रवादीच्या युवा कार्यकर्त्यांकडनं झाली हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला या घटनेबद्दल वाईट वाटलेलं आहे. चळवळीतल्या लोकांना समजून घ्यायचं असतं, त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे असतात, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं असतं आणि सत्ताधारी पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी किंबहुना नेत्यांनी खूप संयमाची आणि शांततेची भूमिका घेतली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आम्ही 22 वर्ष झाले चळवळीत काम करतो, पण अशा पद्धतीनं मारहाण करणं हे शोभत नाही आणि याचा निषेध आम्ही केलेलाच आहे तीव्र शब्दामध्ये. आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेची भूमिका हीच आहे. आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत. आज विजयकुमार घारगे पाटलांची भेट घेतली, त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. त्यांना मी सांगितलं पहिले तब्येत महत्त्वाची आहे आणि मग बाकीच्या गोष्टी सगळं चळवळी होत राहतील, राजकारण होत राहील, पण तब्येतीची काळजी घ्या. आपण जिवंत आहे तर आपण सगळं काही करू शकतो, पण आपल्यालाच काही एखादी जखम किंवा इजा मोठी झाली तर मग आपल्याला अडचणी येतील.
मी त्यांच्याशी बोललो. त्या दिवशी घटना होण्याच्या अगोदरच 1.5-2 तासाआधी त्यांचं माझ्या एका विषयावर बोलणं झालं होतं आणि घटना ऐकून मी खूप शॉक झालो. महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांना वाईट वाटलेलं आहे. काल त्यांनी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांची भेट घेतलेली आहे आणि दादांनी SPंना फोन करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही दिलेले आहेत.
जरांगे पाटलांनी याच्या पाठीमागे षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे आणि सुनील तटकरे यांच्या आदेशानुसारच ते सगळं झाल्याचं ते बोललेले आहे.
नाही, एकंदरीत आता मला असं वाटतं की सरकारलाच चळवळी संपवायच्या आहेत. जनसुरक्षा कायदा आणला कशासाठी? की उद्या कोणी सरकारच्या विरोधात बोलू नये, आवाज उठू नये, याच्यासाठी हा कायदा आहे. सरकारला चळवळीतलेच कार्यकर्ते संपवायचे आहेत आणि अशा पद्धतीनं मुजोरी जर कोणी करत असेल तर महाराष्ट्र खपून घेणार नाही आणि गावगाड्यातले शेतकऱ्यांची पोरं तर आम्ही अजिबात खपून घेणार नाही.